नमस्कार मित्रांनो, नवरंगाचे उडू Navarang marathi संस्कृतीमध्ये चला होऊ दंग. आई व्हायच्या अगोदर पतिव्रता, म्हणजे आधी पतिव्रता आणि मग माता, म्हणजे पत्नीला पण तेवढाच दर्जा आहे. कसा तो व्हिडिओच्या नंतर पहा. आई कळायसाठी कुठलं पुस्तक उघडावं लागत नाही, कुठलं व्याख्यान ऐकावं लागत नाही, कुठं जाऊन आई काय आहे हे समजून घ्यावं लागत नाही. कारण ज्या दिवशी जन्म होतो बाळाचा आणि अगदी आई पाजायला मांडीवर घेते, पोट भरलेलं असतं पिऊन आणि हळूच आई खाली ठेवायला जाते, तरीसुद्धा ते कार्टं किंचळायला लागतं, कारण त्याला ती ऊब हवी असते. म्हणजे तिथंच आईचा जन्म झालेला आहे, तिथं त्याला आई हवी असते. म्हणजे आई कळायला किती दिवस लागले? 2 ते 3 दिवस. पत्नी कळायला खूप दिवस लागतात, पण पत्नीचा जन्म झाल्याशिवाय सुद्धा आई होत नाही, त्यामुळं तिला पण तेवढाच दर्जा आहे. मग होतं काय बघा, 2 मित्र असतात, एकाची आई गेलेली असते आणि दोघं खूप जिवलग मैत्री, छोटी छोटी बाळं असतात. गुरुजी एक दिवस काय करतात, सगळ्यांचं लाईव्ह एक कार्यक्रम घेतात, स्पर्धा निबंधाची, आणि माझी आई हा निबंध देतात. ज्याला आई नाही त्या मुलानं ते लिहायला घेतलं आणि तो म्हणतो, आता मला आई नाही, मी काय लिहिणार या पेपरामध्ये किंवा त्या पत्रिकेवरती मी काय लिहू, मला आईच नाही. तरी पण तो म्हणतो, मी ज्यावेळेला माझ्या मित्राकडे जातो आणि त्याची आई ज्यावेळेला त्याला खाऊ देते आणि त्याबरोबरच ती मला पण कधी कधी खाऊ देते, तर मला खाऊ देताना तिच्या चेहऱ्यावर जी भावना असते ती तिथं मला माझी आई दिसते, असं त्या मुलाला वाटतं. आणि त्यानंतर मग दुसरा मुलगा, म्हणजे आई काय आहे हे मी आता थोडक्यात एवढंच त्यांनी लिहिलं. आणि ज्याची आई असते तो मुलगा म्हणतो, त्यांनी लिहिलेलं असतं की आई म्हणजे असं आहे की माझ्या मित्राची आई नाही आहे, ती गेलेली आहे देवाघरी, म्हणून मला माझ्या आईची खूप काळजी वाटते. आणि ज्या ज्या वेळेला मी माझी आई कुठं बाहेर जाते त्यावेळेला मला एक भीती वाटत राहते की माझी आई पण परत नाही आली तर, कुठे गेली तर, म्हणून मी माझ्या आईची खूप काळजी करतो. माझ्या मित्राची आई गेली ते बघून मला माझी आई काय असतं ते कळतं, म्हणून मला माझी देवा माझी आई माझ्यापासून कधी घेऊन जाऊ नको. आणि ते दोन्ही पेपर गुरुजी चेक करायला घेतात. ज्यावेळेला चेक करायला घेतात त्यावेळेला गुरुजींच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू येतात. गुरुजींना काय वाटतं, एवढ्या लहान वयात ह्या चिमुरड्यांना जी आई भावली ती मला आजपर्यंत कधी भावलीच नाही. म्हणजे अशी आई असते. कुठल्याही युगामध्ये तुम्ही जावा, सत्ययुग असेल, कलियुग, द्वापारयुग, कुठलेही युग असू द्या, त्या युगामध्ये प्रत्येक ठिकाणी आईनंच प्रत्येकाची जिरवलेली आहे. आईच आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अनुसया, सत्य अनुसया, पतिव्रता. आता त्या ब्रह्मा विष्णू महेशाच्या बायकांना काही गरज नसते, त्या खूप शेफारून जातात आणि म्हणतात की तीच कशी काय एवढी पतिव्रता आहे, आम्हाला तिचं सत्व घेऊन या, आम्ही पण तिच्यापेक्षा मोठ्या पतिव्रता आहोत. देव समजून सांगतात, पण बायकांचं कुठल्याही युगामध्ये ऐकलं जातं, बायकांचं ऐकणार नाही असा तो कसला पुरुष. ते तिघं पण मग एक भिक्षेकरूचं रूप घेतात आणि अनुसयेच्या दारात जाऊन उभे राहिलेले देव आणि म्हणतायत भिक्षाम दे माई. अनुसयेनं एक कटाक्ष डोळ्याचा टाकला, बघितलं हे भिक्षेकरू नाही आहेत, हे भिक्षेकरू नाही आहेत, हे माझं सत्व घ्यायला आलेत. आता ह्यांची कशी जिरवायची आणि ह्यांच्या बायकांची कशी जिरवायची, तर ह्याच्यासाठी मला आईचं रूप घ्यावं लागेल आणि मी यासाठी आईच होणार, त्याशिवाय ह्यांची काही जिरणार नाही. जाते, कमंडलू घेते, भिक्षा वाढायला जाताना त्यांच्या अंगावर कमंडलूतलं पाणी फेकते एक पतिव्रतेच्या नात्यानं. तशी ती छोटी छोटी बाळं होतात, एक खांद्यावर खेळते, एक पाठीवर लोंबकळते, एक मांडीवर पासते. त्यांच्या बायका येतात, त्यांना कळतं हे काय झालं आणि आपण काय करून ठेवलं, आमचे पती कुठे आहेत. आई म्हणते ओळखून घ्या तुमचे कुठले कुठले आहेत ते, मला काय ओळखत नाहीत, हे तिन्ही बाळं मला सारखी आहेत. म्हणजे आईला सगळी मुलं सारखी आहेत. तुमचं पत्नीला फक्त माहीत असतं की हा कसा तो कसा, ह्या चॉईस बायकांचा असतो, आईचा नसतो. आईला सगळी बाळं सारखी असतात, नकटं येडं पांगळं लुळं कसलं बी पोटाला येऊ द्या, पण तो प्रसाद असतो देवाचा, म्हणून ती कधी त्याचा रागराग करत नाही. उलट तीन अपत्य आहेत एका आईला, त्यातली दोन अति बुद्धिमान आहेत, अति हुशार आहेत आणि एक थोडंसं भाबडं निघालं. मग आई त्या बुद्धिमान मुलांच्याकडे जास्त लक्ष देत नाही, त्या भाबड्या मुलाकडे जास्त लक्ष देते. आणि पत्नी जर तिच्या मैत्रिणीला हुशार नवरा भेटला आणि हिला थोडासा बावट, माझ्या प्रपंचाचं सगळं वाटोळं झालं. म्हणजे हा फरक पत्नीत आणि बायकोमध्ये आहे. तरीसुद्धा मित्रांनो, मैत्रिणींनो, तरीसुद्धा एक आहे की माता आपण म्हणतो, पण तिच्या आधी पतिव्रता, पतिव्रता झाल्याशिवाय माता होता येत नाही. आणि मग तिथून हे सगळे खेळ चालू होतात. खूप बोलायचं आहे तुमच्याशी, पण वेळेअभावी मोठा व्हिडिओ झाला तर तुम्हाला बोरिंग वाटेल, म्हणून इथंच कट करते. यानंतरचा आईचा मी दुसरा भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक माता म्हणून लाईक करा आणि कमेंट्स करा. तुम्हालाही तुमच्या आईचं खूप भरभराट भरून प्रेम भेटो आणि माझंही प्रेम आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव आहेत. Good day, have a.